Chandrapur जिल्ह्यातल्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखाच्या घरून काडतुसांचा मोठा साठा जप्त करण्यात आला. युवासेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे याच्या घरी पोलीस पथकानं ही संयुक्तपणे कारवाई केली. ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखाजवळ काडतुसांचा साठा सापडला. Chandrapur आतल्या युवासेना जिल्हा प्रमुखावर त्यामुळे कारवाई करण्यात आलेली आहे. विक्रांत सहारेच्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. शिवसेना नेत्याकडे शस्त्रसाठा जप्त करण्यात आलेला आहे. Chandrapur आतून ही मोठी बातमी समोर येते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखाच्या घरून काडतुसांचा मोठा साठा सापडला. युवासेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे याच्या घरी आता पोलीस पथकानं संयुक्त कारवाई केली.
तर त्यांच्याकडून प्रथमतः चाळीस जिवंत काडतुसे seven point six five M एमची चाळीस जिवंत काडतुसे तसेच अ, एक मॅगझिन अ, जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार अ, मिळून आली.
Zee twenty-four taas.